हं? उत आला तुला, उत आला.
ए, काय झालं रे? एवढी मस्ती आली का तुला? किती वाजले? 2 वाजले, झोपायचं नाही का? हा? थांब रे, याला आहे ना जोळीचं आणते, जोळीचं टाकून देते, साडी आणते ना.
तुला आता झोळीमध्येच आता लय मस्ती करतो ना, ऐकत नाही ना.
जोळी शिवा तू झोका दे रे.
आता या बाय.
माझं काम पडलंय, मला दळण करायचंय अजून. लयच मस्ती आली रे याला. याला पहिले जोळीत टाक रे.
देऊ का फेकून इकडं? देऊ का इकडं? पडला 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 पडला.
मावा मस्ती करू नको.
उचल. अरे.
अगं शंतनू, हाय.
हा.
हा येड झोळीला घाबरले, घाबरतो माहिती का?
हा.
एकदा आहे ना झोळी बांधली इथं आणि मी बसले टीव्ही पाहत, झोका द्यायचं ते सटक्यान पडलं खाली मोगरी आणि आपटलं खाली.
हा. हा. कुठं? फरच्या पडलं कल्ला किती लागलं रे तुला?
लागलं मग. आता शंतनू त्याला घेऊन इकडे, मला तिकडं बांधायला.
आ?
नको ना बांधू मा.
का बरं?
मला चालू दे ना.
आता कवार 2 वाजे झोपायचं नाही का?
6:30 वाजतापर्यंत मी झोप.
यो बया, 6:30. पाक डोक्यात फरक पडला का? 6:30. आपल्याला ना 5 वाजता गावात जायचे.
ए.
अरे तुला गावात नाही नेणार शॉपिंग करायला?
मग नको नेऊ.
मग तुला आता मस्ती का एवढं मोठे पोरण त्याला मारितो?
एवढी मोठी पोर तू कशी मारती कोणाला बी?
मी कुठं कोणाला मारलं? तुला काय अक्कल बिक्कल? थांबा, तुला ना झोळीचा दाम टिके म्हणजे आहे ना गपचूप झोपशी. थांब, झोळीत ना टाकल्याशिवाय तुला झोप येणार नाही चांगली.
टाक त्याला झोळीत.
चल ए, आण रे, आण रे इकडं. शंतनू धर अशी झोळी. शंतनू धर धर धर.
याला जुळीत आता जुळीत.
बसा बसा.
बसवायचं नाही गप.
झोपा ना. अच्छा लग रहा है मेरे को.
हा ना, अच्छा लागला गप.
आता याच्यातच झोप, आता उतरायचंच नाही तू.
मी उतरला.
हम्म.
जोडी पाडून उतरल.
कसा पडला होता मग? कसं लागलं होतं?
अच्छा लग रहा था.
अरे तुला बांधूनच टाकलं तेव्हा.
आता बांधलं, आता आहे ना मस्त झोप काढ, संध्याकाळी गावात जायचंय आपल्याला.
आता तुम्ही झोप काढा.
इथे तांगड्या कुठं अशी वर.
लाव फॅन लाव आता.
पंखा लावा.
पप्पा.
माऊली माऊली शंतनू याला झोप, तुलाच मारून राहिलाय तो. आम्हाला काय करायचं नाही, मी चालले.
बस त्याला झोका दे.
हा, हे बाय, हे बाय, येऊ याला नाही तर गावात नाही न्यायचं.
याला गावात न्यायचंच नाही आता. झोपला नाही का याला गावात न्यायचंच नाही.
मावडा कुठे गेला?
झोपला तो.
का बरं?
लय मस्ती कर.
अहो लई ना डेंजर मस्ती करीत होता तो.
कुठं?
तिकडं आता पळून आला इकडं. मावड्या तिकडून आला लगेच झोपून घेतला ना रे. हा अहो असा मस्ती करीत होता, इतका पोराला मारित होता, काय सांगायचं काय माहिती. ए बांध्या ना गार मस्त.
अरे
लय पोराला हानी जाता, इकडे येऊन झोपून घेतलं गाडीने.
हा.
चिडले.
वा वा वा.
आज टांगे पाल जायचं का?
कुठे?
साटरेला 4-4:30 वाजता.
जाऊ ना, प्यायचं.
दे मला, दे मला, ताण लागले का? तुला प्यायचंय?
नाही, प्या ना.
दर, घे घे, तू घे आधी.
तुम्हाला आणू का?
आण मग थोडं. फायनली माऊली झोपला. कवाचा मस्ती करत होता. त्याला आईस्क्रीम घेऊन दिलं चार. आणि ते चारीच्या चारी आईस्क्रीम इतक्या बंडल निघाल्या, एकदम भंगार.
मग पहिले एक घेऊन पाहिजे ना, कशी लागते खायला.
नाही, आता मी शीतलला तेच सांगितलं, कुठं हॉटेलला जरी गेला ना, पहिले सॅम्पल म्हणून एक अगोदर घेऊन पाहायचं.
एक घ्यायची. हा, चांगली वाटली तर घ्यायची.
हा ना, फालतू 40 रुपये गेले माहिती का?
झोपेल का ते?
झोपला तो.
का नाटकं करीत आहे?
नाही नाही, झोपला ना.
झोपलेलं आहे.
झोपला का?
झोपला येतो, झोपला.
झोपला.